नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपले इथं जवळजवळ पाचवं बुकिंग आहे आणि आपले शेतकरी बांधव आपल्या प्रदर्शनाचा पहिला दिवस असताना पाचवं बुकिंग करणारे, त्यांचं आपण नाव जाणून घेऊया आणि आपल्या ह्या कोळपणी यंत्राचं बुकिंग केलेलं आहे, तर त्यांचं सर्वप्रथम मी आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर मगाशी तुम्ही बोलता बोलता त्यांना सांगितलं इंदापूर, तर आता आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक इंदापूर आहे, तर ते इंदापूर का वाशीचं इंदापूर?
वाशी. वाशी, वाशी.
जरा पूर्ण नाव आणि आमच्या प्रेक्षक बांधवाला सगळं तुमचं गाव वगैरे सांगा डिटेल.
माझं नाव योगेश मधुकर कपाट, राहणार इंदापूर, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव इथून आलेलो आहे.
तर वाशी म्हणजे धाराशिव तालुका आहे, जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे आणि त्या धाराशिव जिल्ह्यामध्ये वाशी तालुक्यामध्ये इंदापूर नावाचं गाव आहे आणि त्या गावावरून आपले हे शेतकरी बांधव किसान कोळपणी यंत्र खरेदी करण्यासाठी आपल्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी आले आणि कृषी प्रदर्शन या आषाढी वारीमध्ये भव्य असं कृषी प्रदर्शन भरलेलं आहे.
हो, नाही, जिल्हा आहे. हो.
मित्रांनो, हे प्रदर्शन पाहण्यासाठी आलेले आहेत नवे नवे, तर त्यांनी हे किसान कोळप खरेदी केलेलं आहे. तर कुठं बघितलं पहिल्यांदा हे कोळप?
पहिल्यांदा युट्यूबवर बघितलं, त्यामुळे ते रिझल्ट त्याचे उभारत होते, बघत होते.
हा, बरोबर. तर काय वाटतं तुम्हाला इथं कशामध्ये वापरायचं वगैरे?
म्हणजे फक्त ह्यासाठी सोयाबीनसाठी, सोयाबीन कांद्याची सरी काढण्यासाठी.
हा, बरोबर आहे. तर सोयाबीनमध्ये आणि कांद्याची सरी काय म्हणला तुम्ही?
सरी काढायची, सरी काढायला रेझर दिलेलं आहे अजून.
तर हा, कांद्याची सरी काढण्यासाठी छोटा रेझर पण आपण या ठिकाणी दिलेला आहे. आणि थोडक्यात मित्रांनो सांगायचं म्हणलं तर हे इंजिन 4 स्ट्रोक 50 ccचं इंजिन असणारं भारतातील 8 इंची सगळ्यात छोटं कोळपं, खुरपणी, डवरणी, वखरणी हे काम करणारं आपल्या ह्या शेतकरी बांधवांनी खरेदी केलेलं आहे. त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो, अभिनंदन करतो. तर अजून एक मला अशी माहिती विचारायची आहे की बरेच माझे शेतकरी बांधव असे शेती करत असताना तरुणांची थोडी कमतरता आहे, म्हणजे तरुण म्हणलं की शेतीकडे नको बाबा असं हे येतंय, तर तुमचं काय मत आहे, तरुणांनी शेती केली पाहिजे का कसं?
काय नाही, तरुणांनी शेती व्यवसाय किंवा नोकरी करत करत शेती केली पाहिजे. कारण माझा व्यवसाय आहे, मी व्यवसाय करत करत शेती करतो.
हा, तर मित्रांनो यांचा थोडा आदर्श घेणं गरजेचं आहे, कारण का स्वतःचा एक व्यवसाय आहे. कुठला व्यवसाय तुमचा?
माझा व्हील अलाइनमेंट मेकॅनिकल, व्हील अलाइनमेंट.
स्वतः व्हील अलाइनमेंटचं मेकॅनिकल असून सुद्धा यांनी हे किसान कोळप खरेदी स्वतःच्या शेतीसाठी केलेलं आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो, कारण तरुण मुलांनी शेतीकडे कानाडोळा न करता आधुनिक अवजारं वापरून शेती केली पाहिजे असं सगळ्यांचं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. आणि मित्रांनो, ही व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा हे प्रदर्शन पाहण्यासाठी आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी उल्लेख करून घेऊया. कुठून आला तुम्ही, नाव सांगा.
आम्ही
कुठून आला?
लोणार.
नाव सांगा पूर्ण.
विश्वनाथ नारायण शिंदे.
तर हे शिंदे साहेब आहे, यांचं गाव कुठलं?
लोणार तालुका आहे.
तालुका, जिल्हा?
बुलढाणा.
बुलढाण्यावरून आलेले आहेत आणि हे प्रदर्शन पाहण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. हे जे NAVKRANTI AGRO, किसान क्रांती अग्रो हे जे दुकान आहे किंवा हे प्रदर्शनामध्ये स्टॉल मांडला आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय काय वस्तू बघायला मिळाल्या?
सर्व वस्तू बघायला मिळाली.
हां, तर मित्रांनो, सर्व वस्तू जे काय शेतकरी बांधवांना पाठीच्या पंपापासून ते मोठ्या ट्रॅक्टरपर्यंत ज्या काही वस्तू लागतात त्या आपल्या नवक्रांती आणि किसान क्रांती अग्रो स्टोअर पंढरपूर या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी ह्या वस्तू आपण उपलब्ध केलेल्या आहेत मित्रांनो. आणि नुसत्या वस्तूच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच डिलिव्हरी. तुम्हाला काही घरपोच सांगितलं का, कसं सांगितलं?
नाही, मी घेऊन जातो.
तुम्ही स्वतः घेऊन जाण्याबद्दल डिस्काउंट मिळाला का काय?
नाही काय अजून ते.
तर डिस्काउंट त्यांना आपण दिलेला आहे, तर डिस्काउंटसुद्धा तुम्हाला भेटतो इथून जर तुम्ही घेऊन गेला तर. आणि जर घरपोच पाहिजे असेल तर आमच्या फ्री डिलिव्हरी आहेत. मोठा ट्रॅक्टरसुद्धा आम्ही या ठिकाणी प्रदर्शनामध्ये ठेवलेला आहे मित्रांनो. तर काही शेतकरी बांधवांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काही या ठिकाणी बाबा आहेत, तर त्यांना विचारूया कसं वाटतंय या ठिकाणी तुम्ही जे बघताय वस्तू, ह्याच्याबद्दल काय सांगता?
सर्व चांगले आहे.
हां, शेतीला उपयोग आहेत का या वस्तू?
पूर्ण लगे.
हां, कुठलं गाव तुमचं, नाव सांगा.
बुलढाणा जिल्हा.
बुलढाण्यामधून आलेले आहेत, नाव सांगा नाव.
मनोहर शिंदे, मनोहर किसन शिंदे.
मनोहर किसन शिंदे यांचं नाव आहे. तर त्याचबरोबर हे आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, तर तुमचं नाव सांगा बाबा.
अमोल देसाई.
कुठलं गाव?
सांगली जिल्हा.
सांगलीतून आलेले आहेत. आता हे बुलढाण्याचे, सांगलीचे हे प्रदर्शन पाहण्यासाठी आपले शेतकरी बांधव आपल्या NAVKRANTI AGRO स्टॉलला भेट देण्यासाठी आले आहेत. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.